शनिवार दिनांक 24 जून रोजी Junnar तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक हाजी बशीरभाई तिरंदाज यांचे वयाच्या 88व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. बशीरभाई तिरंदाज यांनी Junnar नगर परिषदेचे 3 वेळा नगरसेवक पद भूषवले, तर त्यांची मुलगी रेश्मा इनामदार ह्या Junnar नगर परिषदेच्या नगराध्यक्ष होत्या. बशीरभाई हे शरदचंद्र पवार व Junnar तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे विश्वासू व कट्टर समर्थक होते. Junnar शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांचे सलोख्याचे संबंध राहावेत म्हणून बशीरभाई यांचा नेहमी पुढाकार राहत असे. अष्टविनायकातील लेण्याद्री गणपती देवस्थानचे विश्वस्त म्हणूनही बशीरभाई तिरंदाज यांनी काम पाहिलंय. बशीरभाई तिरंदाज यांच्या निधनाने Junnar तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पोकळी निर्माण झाली असल्याची भावना आमदार अतुल बेनके यांनी व्यक्त केली. बशीरभाई तिरंदाज यांनी भूषवलेली पदे पुढीलप्रमाणे: संस्थापक चेअरमन, शिवनेर नागरी पतसंस्था मर्यादित Junnar; माजी प्रांतिक प्रतिनिधी, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य; माजी अध्यक्ष, progressive education society Junnar, Saint Neramutha English medium school; माजी पालक प्रतिनिधी, Junnar तालुका शिक्षण प्रसारक मंडळ; माजी खजिनदार, श्री राजा शिव छत्रपती कॉलेज Junnar; माजी अध्यक्ष, Junnar तालुका मुतवल्ली कौन्सिल Junnar; माजी अध्यक्ष, मोहम्मदिया फाउंडेशन Junnar; माजी नगरसेवक, Junnar नगर परिषद Junnar. बशीरभाई तिरंदाज यांना आपलाआवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.
बशीरभाई तिरंदाज या Junnar शहरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि त्यांची कन्या या Junnar नगरपालिकेवर नगराध्यक्ष होती. ते आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचे अत्यंत जवळचे सहकारी आणि गेले अनेक वर्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Junnar शहरामध्ये बांधण्याचं काम त्यांनी केलं. अल्पशा आजाराने त्यांचं निधन झालं. याचं दुःख Junnar शहरामध्ये अनेक मुस्लिम समाजाच्या नागरिकांना तर आहेच, पण हिंदू समाजामध्ये पण त्यांनी जो सलोखा जपला, तर हे असे अनेक नागरिक इथं उपस्थित झालेले आहेत. बशीरभाई हे माननीय आमदार वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कुटुंबातले एक व्यक्तिमत्व आणि ते गेल्याने वल्लभशेठ बेनके साहेब आमच्या कुटुंबाला हे खूप मोठं दुःख झालेलं आहे. त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये आमचा बेनके परिवार सहभागी आहे. मी Junnar तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आणि विशेषतः वल्लभशेठ बेनके साहेब, आमचं परिवार, त्याचबरोबर आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा या सर्वांच्या वतीने बशीरभाईंच्या प्रती जड अंतःकरणाने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती.